या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा पलूस, जिल्हा सांगली यांच्या वतीने 35वे ग्रामीण साहित्य संमेलन रविवार दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी आयोजित करण्यात आले होते. या संमेलनात ग्रामीण कथा लेखिका सौ संध्या धर्माधिकारी यांच्या रकमा या ग्रामीण कथासंग्रहाला म. भा. भोसले राज्यस्तरीय उत्कृष्ट कथासंग्रह या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सदर पुरस्कार संमेलनाचे उद्घाटन माननीय देवदत्त राजोपाध्याय, ज्येष्ठ पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते, विटा यांच्या हस्ते व संमेलनाध्यक्ष डॉक्टर मिलिंद जोशी, ज्येष्ठ साहित्यिक, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे, माननीय वासंती मेरू, अध्यक्ष, महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा पलूस यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. सौ संध्या धर्माधिकारी यांच्या रकमा या कथासंग्रहाला यापूर्वी 7 राज्यस्तरीय पुरस्कार मिळाले असून हा 8वा पुरस्कार प्राप्त झाला आहे. सोलापुरातील सोलापुरी कवी कट्टा ग्रुपकडून तसेच माननीय नरेंद्र गुंडेली, माननीय जमालुद्दीन शेख, माननीय मयुरेश कुलकर्णी, माननीय वनिता गवळी, माननीय स्वाती इराबत्ती, माननीय संध्या हेब्बाळकर, माननीय कविता आसादे, माननीय अंजना गायकवाड या मान्यवर साहित्यिकांनी सौ संध्या धर्माधिकारी यांचे कौतुक केले आहे. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. G2K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध.
सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज, सर्व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा 81.